भोकरदन तालुक्यातील कोसगाव येथे सोळा वर्षीय मुलाचा झाडावर विजेचा शाक लागून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे पूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. कोसगाव येथील शुभम हा पाला तोडण्यासाठी झाडावर गेला होता. त्या झाडावरून तेहतीस केव्हीची लाईन गेलेली होती. त्यामुळे झाडामध्ये करंट पसरल्यामुळे शुभमला जोराचा शाक लागून जागेवरच त्याचा मृत्यू झाला आहे. नुकतेच या विद्युत केंद्राचे नूतनीकरण होऊन नवीन विद्युत वाहिन्या जोडण्यात आलेल्या आहे. हे काम करीत असताना संबंधित ठेकेदाराने पारदर्शक काम केलेले नसल्याचं कोसगाव येथील ग्रामस्थांनी या घटनेवरून केलेले आहे. विशेष म्हणजे या अनेक ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा या विद्युत वाहिन्या रस्त्यावरच उभे केले असल्यामुळे अपघाताचा धोका निर्माण होत असल्यामुळे तक्रारी देखील महावितरणकडे केलेल्या आहे. वेळीच जर आंब्याच्या डगी तोडून विद्युत तारांना वाट करून दिली असती तर ही घटना घडलीच नसती, अशा संतप्त प्रतिक्रिया देखील ग्रामस्थांनी यावेळी दिली आहे. विशेष म्हणजे सदर घटनेची माहिती भोकरदन पोलीस स्टेशन व संबंधित महावितरण विभागाला कळविल्यानंतर पंचनामा करून त्या पुढील उत्तरीय तपासण्यासाठी पाठवण्यात आले आहे. ठेकेदार हा महावितरणचा चालक ढकलपणा भोला. सदरील आंब्याचे झाड हे कोसगाव शहरातील गट नंबर दोनशे एकोणसत्तर पांडुरंग भिका सोनुने यांच्या शेतातील आहे. ज्यावेळी ही विद्युत जोडणी केली त्यावेळेस संबंधित शेतकऱ्याने ठेकेदाराला झाड तोडण्यासाठी सांगितले होते. मात्र ठेकेदाराने मनावर न घेता तसंच विद्युत वाहिन्या उभ्या केल्या व महावितरणकडे देखील याची पाहणी न करता विद्युत पुरवठा सुरू केला. अशा अनेक झाडामधून विद्युत वाहिन्या महावितरणचे याकडे दुर्लक्ष करीत असल्याची तक्रार ग्रामस्थ करीत आहे. सदर घटनेची विद्युत निरीक्षक समिती पाहणी करून तो अहवाल आमच्याकडे देईल, त्यांच्या अहवालानुसार पुढील कारवाई करण्यात येईल असे महावितरणचे गोविंद दुसंगे व कनिष्ठ अभियंता खोब्रागडे यांनी जिओ ट्वेंटी फोर न्यूजला बोलताना सांगितले. Jio twenty four news, Gautam Wagh, Kosgaon, Bhokardan.
पाहुणे ते आपल्या गावातले बोलत नाही. थांबा जा सर दोन मिनिटं आता.
दोन मिनिटं थांबा हो दर्शक.
बोलतो मी तुला, बोलतो मी तुला. पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण तुमचे हे नाही.
बरं साहेब, अ, कोसगावमध्ये जी जी मेन लाईन जाईल आहे को कोसगाव ते माळेगाव ह्या रोडवर एक बाजूला, रोडच्या बाजूलाच एक आंबा आहे. त्या आंब्याच्या झाडाच्या आंब्याच्या झाडाला वरती तार लागलेले खेटूनच आहे. त्याबद्दल तुम्हाला किती वाजता आणि केव्हा माहीत झाली? तुम्हाला फोन केव्हा आला?
मला सकाळी साडेआठच्या दरम्यान माझ्या प्रथम लाईनमननी फोन केल्यानंतर गावचे काही प्रतिनिधी आहेत, बाहेरमार्फत ही माहिती मिळाली आहे. त्वरित माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवले आणि मग मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या सांगण्यानुसार आणि बाकीच्यानुसार मग इकडे घटनास्थळावर आलो.
तुम्हाला किती वाजता फोन आला?
साडे
तुम्ही इथं किती केव्हा आले?
अकरा.
एवढा का बरं उशीर?
वरिष्ठ ते गाडी वगैरे घेऊन यायला वेळ लागतो आणि पोलीस स्टेशनला कळवावं लागते. पोलीस स्टेशनमध्ये मला मग नंतर माहीत पडलं की बा गावातल्याच लोकांनी क पोलीस स्टेशनला कर्म कंप्लेंट केलेली आहे. मग ते आल्यानंतर मग मी आलो. नाही, पोलीस
त्याच्यानंतर ही चूक कोणाची आहे? आता ही चूक कोणाची दिसते तुम्हाला?
तर ते
असं म्हणा मला आता ही चूक इंजिनियरची आहे का गुत्तेदाराची आहे? जसं हे जे दिसतं तुम्हाला प्रकरण जे पाहिलं तुम्ही आता, हा जो मुलगा स्पॉट झाला ते कशामुळे झाला?
हे इंजे इंज हे जे झालं काय सांगू शकता तुम्ही त्याच्यावर?
ते आता इलेक्ट्रिक इन्स्पेक्शन आहे, याचं पुरं चौकशी होईल त्याच्यामध्ये. ते इलेक्ट्रिक इन्स्पेक्शन पुरा डिसिजन घेईन कसे म्हणे की का गुत्तेदारांबरोबर काम केलं आहे.
जेव्हा ही लाईन चालू झाली साहेब तेव्हा
एक मिनिट थांबा, एक मिनिट. गुत्तेदारांनी काम केलं नाही केलं ते इलेक्ट्रिक इन्स्पेक्टर आम्ही आता हे पूर्ण माहिती त्यांना कळवू. ते स्पॉटवर येतील, ते क कन्फर्मेशन करतील आणि त्यावर त्याचा निर्णय लागेल.
नाही, ज्यावेळेस ही जी लाईन मेन लाईन चालू झाली तेव्हा तुम्ही ही चौकशी केली होती का, झाडं लाईन खाली मेन लाईन खाली झाडं आहे किंवा नाही?
हो, याची चौकशी केली जाते आणि जे गुत्तेदार असतात त्यांच्या नियमाप्रमाणे ते पूर्ण झाड कापू मुळापासून कापू शकत नाही. अंदाजे जेवढ्या फांद्या कापायच्या आहेत तेवढ्या ते कापतात आणि फेडं चालू करतात पूर्ण.
आता हे ऑलरेडी साहेब हे झाड पूर्ण पूर्णपणे ताराला लागलेलं आहे.
तुम्हाला कसं कापलेलं आहे का?
हे झाड तुम्ही याबद्दल चौकशी केली होती का? झाड लाईन चालू करायच्या अगोदर ही लाईन चालू होऊन किती दिवस झाले?
याच्यासाठी ना याच्यासाठी आपल्याकडे एक इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर ऑफिस असतं.
हां, हे मला म्हणायचं ते स्वतः परमिशन देतात, स्वतः व्हेरीफाय करतात.
ते आम्हाला लाईन चालू करायचं परमिशन देतात परमिशन देतात ते स्वतः व्हेरीफाय करतात.
जालन्याचं जालन्यासारखं
हां, जालन्याचे ऑफिसर
हां, ते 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 सेंट्रल गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट आहे, ते स्वतः व्हेरीफाय करतात सगळं आणि ते आम्हाला परमिशन देतात की फीडर आता तुम्ही चालू करायचं का नाही करायचं.
ते
बरं साहेब, तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव दुसंगे दुसंगे गोविंद गोविंद साहेबराव दुसंगे, कनिष्ठ अभियंता, भोकरदन उपविभाग.
नाही, पूर्ण नाव, डिपार्टमेंट पूर्ण सांगा.
आज आमचे उपकार्यकारी अभियंता वैयक्तिक कामासाठी रजेवर असल्यामुळं मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून खोब्रागडे साहेबाच्या बरोबर इथं आलो आहे. हे जे तुम्ही आत्ता जे विचारलं की बा हे तुम्ही झाडाचं पाणी करून फीडर चालू केलं का, या संबंधी कसं असतं की आमच्याकडे एक इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर म्हणून विभाग आहे. तो विभाग आमचं जे काही नवीन काम होतं म्हणजे फीडरचं, लाईनचं, ट्रान्सफॉर्मरचं, कुठलंही सबस्टेशनचं, हे प्रत्येक काम आम्हाला त्यांच्याकडून सर्टिफाय करून घ्यावं लागतं. त्या ऑथॉरिटीचं काम असतं की ती ऑथॉरिटी आम्हाला सर्टिफाय करून देते की हा ही लाईन तुम्ही चार्ज करू शकता की नाही करू शकता. त्यांनी जर ते आम्हाला परमिशन दिलं चार्ज करा तरच आम्हाला ते चार्ज करता येतं. अदरवाईज आम्हाला ते आमच्या इच्छेनुसार चालू करता येत नाही.
इकडे पुढे.
इव्हन बऱ्याच वेळा आपण बघता तुम्ही की शेतकऱ्याची इच्छा असते बा नाही आहे चालू करा तुम्ही आजच्या आज चालू करा, आजच्या आज चालू करा, पण ते आम्हाला जोपर्यंत त्यांची परवानगी येत नाही तोपर्यंत आम्हाला ते चालू करता येत नाही.
तर हे चालू करायच्या वेळेस परवानगी भेटली होती का तुम्हाला?
हो, परवानगी आलेली आहे आपल्याकडे त्याची. पण प्रॉब्लेम काय आहे आता कसं असतं, झाड झाड कट झालंय सपोज, झाड कट झाले थोड्या दिवसात फांद्या थोड्याफार वाढतात, त्याला पाला फुटतो, फांद्या वाढतात.
तर या या याबद्दल आता हे जे
आता तो छोटासा मुलगा झाडावरती आंबे तोडण्यासाठी गेला, चुकून त्याचा स्पर्श त्या चालू तारेला झाला, त्यामुळं हा अपघात आज घडलेला आहे. अशी ही जी दुर्दैवी घटना आज तुमच्या गावामध्ये घडली आहे, अशी दुर्दैवी घटना परत आपल्या तालुक्यातच नाही तर आपल्या महाराष्ट्रातही कुठे घडू नये अशी आमची इच्छा आहे. कारण अपघात हा आमच्यासाठी पण खूप सिरियस आणि मोठा विषय आहे. कारण अपघात जेव्हा होतो त्यावेळेस कुठल्या तरी घरातला एखादा सदस्य जातो, कदाचित कधी बऱ्याच वेळा तो कर्ता पुरुषही असू शकतो. त्यानंतर त्याचं पूर्ण घर उघड्यावर येतं. आमचा तर आम्ही आमच्या पद्धतीने, आमच्या परीने, आमचं ट्रेनिंग डिपार्टमेंट आहे, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर डिपार्टमेंट आहे, आमच्याकडचं इन्व्हेस्टिगेशन सेल आहे, हे वेळोवेळी काम करत राहतात.
हा भाई.
आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो किंवा अपघात हा विद्युत अपघात
हां. नाही, तिकडे कॅन्सल झाला होता. मी तुला कॉल करतो एक दोन मिनिट.
आता सर सर्व सर्व गावकऱ्यांचं
हा व्हायलाच नको.
कॉल करतो, गावात कार्यक्रम होता, कॉल करतो.
म्हणणं आहे की हे जे ल- जो माणूस जो मुलगा वारला तर हे लाईनचं मेन वायरिंग म्हणजे झाडावर आंब्याचे खेटून होती म्हणून हे मुलगा वारला, असं सगळं गाव गावकऱ्यांचं आणि
हां, तिथंच तिथंच होतो. करतो तुला कॉल करतो.
नाही, तुमचं तुमचं जे म्हणणं आहे ती लाईन झाडाला चिटकून होती म्हणूनच हा अपघात झाला आहे, याच्यात दुमत नाहीच आहे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
कारण ते मी नाही म्हटल्याने काय ते झाकली जाणारी गोष्ट नाही आहे. झाड आणि लाईन या दोघांमध्ये थोडंच अंतर आहे, त्यामुळं हा अपघात झाला याच्यात शंकाच नाही. फक्त तो मुलगा लहान होता, त्याचं अज्ञान पण होतं की त्याला त्याबद्दल जास्त कल्पना नव्हती म्हणून तो वर गेला. त्याच्या जागेवर ज्या माणसाला माहिती आहे बा की ह्या तारेमध्ये करंट असतो, व्होल्टेज असतं, इथं गेलं तर आपल्याला शॉक लागू शकतो, अपघात होऊ शकतो, आपल्याला इजा होऊ शकते, ही जर कल्पना त्या बाला बाळाला असती तर तो बाळ वर गेलंच नसतं. आपल्यासारखा माणूस तिथं गेलाच नसता. तो त्याला तो अज्ञात होता म्हणून तो तिथे गेला आणि म्हणून हा आजचा दुर्दैवी अपघात झाला. असा अपघात होऊ नये अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
बरं साहेब, हे जो पंचनामा ह्या झाला ह्याबद्दल आता पुढील चौकशी आता कोणते साहेब करतील?
आता आता आमच्याकडे ते विद्युत निरीक्षक म्हणून एक डिपार्टमेंट असतं. आम्ही आमचा आजचा स्थळ पंचनामा, त्याच्यानंतर एक आमचा एक रिपोर्ट असतो, अनेक्शर थर्टीन म्हणून एक रिपोर्ट असतो, तो रिपोर्ट आम्ही प्रिपेअर करू. त्यावरती आमच्या सगळ्यांचं जे काय आजचं इथलं ऑब्झर्वेशन आहे ते सगळं टाकू त्याच्यामध्ये, ते इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरला पाठवू. ती एक सेपरेट डिपार्टमेंट आहे केंद्र शासनाचं, ते इथं येईल, ते तिथं पाहणी कराल, त्याच्या घरच्यांचं ते जबाब घेतील, तुमच्या गावातले जे काही प्रतिष्ठित आहेत त्यांचा जबाब घेतील. स्थळ पान पाहणीसाठी जे आजचे आपले पोलीस डिपार्टमेंटचे साहेब लोक आले यांचं स्टेटमेंट घेतील ते, कारण यांचं स्टेटमेंट लागतं, पंचनामा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी लागतील. त्यानंतर त्यांचं इन्व्हेस्टिगेशन होईल, त्याच्यातून तेच प्रूव्ह करतील की ह्या अपघातात खरंच कोणी दोषी आहे का.